या ठिकाणी mama mitra mandal Maharashtra राज्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय मारुती मामा गायकवाड उद्या होणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना या ठिकाणी सदिच्छा देणार आहेत आणि कंधार शहरामध्ये मिरवणूक कशी निघणार आहे, कोणत्या पद्धतीने निघणार आहे ते या ठिकाणी आपल्या सर्वांना ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा ठिकाणी सांगणार आहेत.
जय शिवराय, जय भीम, जय अण्णा. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती महोत्सव निमित्त सर्वच समाज बांधवांना, सर्व भारतीयांना, सर्व समाज बांधवांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा या जयंतीनिमित्त. उद्या दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी kandhar शहरात गल्लीमधून मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. तरी सर्व समाज बांधवांनी, कार्यकर्त्यांनी यांना समाजाच्या वतीने आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या भव्य मिरवणूकमध्ये आपण सामील होऊन शोभा वाढवावी आणि आपल्या भीमगडून जे जयंती येत आहे महाराणा प्रताप चौक, महाराणा प्रताप चौकामधून डायरेक्ट आपल्याला लहुजी चौक, लहुजी चौकातून सिद्धार्थनगर, साठेनगर, गांधी चौक, सराफा लाईन, छत्रपती शिवाजी महाराज या महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून पुढे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून आपली भव्य मिरवणूक पुढे आपली महाराणा प्रताप चौक, महाराणा प्रताप या अर्ध आकृती पुतळ्यास पुष्पहार घालून यानंतर साहित्यरत्न डॉक्टर annabhau Sathe या पुतळ्यास अभिवादन करून आपली भव्य मिरवणुकीचा समारोप झालं असं ठरवत आहे. आणि यानंतर आपली जे नियोजित जागा दिलेली आहे तहसील कार्यालयासमोर, त्या ठिकाणी सर्वांनी आपल्याला त्या ठिकाणी आपण सर्वांना 2 मिनटं थांबून त्या पुष्पहार घालून पुढे पण जायचं आहे. आणि सर्व तालुक्यांच्या समाज बांधवांना मी आवाहन करतो की उद्याच्या या साहित्यरत्न डॉक्टर annabhau Sathe यांच्या 104व्या जयंती महोत्सव kandhar येथील मोठ्या उत्साहाने आपण सामील व्हायचं आहे आणि भव्य मिरवणुकीमध्ये सामील व्हायचं, एवढंच आवाहन करतो.